अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सेविकांसाठी वेतनवाढ थेट सव्वीस हजार रुपये, सेवेत कायम करणे, दरमहा पेन्शन दहा हजार रुपये, शासकीय दर्जा. पंचवीस जून अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा. बेळगाव अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे, किमान वेतन सव्वीस हजार रुपये द्यावे, निवृत्ती निवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा दहा हजार रुपये पेन्शन द्यावी, अशा काही मागण्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केल्या आहेत. अंगणवाडी कर्मचारी संघ जिल्हा समितीच्या सदस्यांनी सी I T यूच्या नेतृत्वात मंगळवारी महिला बालकल्याण खात्याच्या अधिकाऱ्याची भेट घेऊन आपल्या मागण्याचे निवेदन दिले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सध्या देण्यात येणारे वेतन कमी आहे. आजच्या महागाईच्या दिवसात कमी पगारात नोकरी करणे कठीण जात आहे. अंगणवाडी कर्मचारी त्याचबरोबर संघटित, असंघटित, कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन वाढवून द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम केल्यास त्यांना विविध सुविधा मिळतील. महागाई दिवसेंदिवस वाढत असून गरीब कुटुंबांना जीवन चालविणे कठीण जात आहे. महागाई नियंत्रणात आणावी. अन्नधान्य, औषधे, कृषी उपकरणे यासारख्या अत्यावश्यक घटकावरील जी एस टी रद्द करण्यात यावे. पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचा गॅस यावरही शुल्क कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव मांडावा, अशा मागण्याही संघटनेने केल्या आहेत.